बोला गणपती बाप्पा. आवाज आवाज मंगल मूर्ती. आता जेवढे उभे आहेत का महिला, सगळ्यांना आपापल्या नवऱ्याची शपथ आहे, खाली बसा, विषय संपला, कुणी उभा नाही राहणार आता. बघा वहिनी चांगली दिसते साडी, बसून घ्या. शांताबाई चांगली दिसते साडी, बसून घ्या ना. नवीन साडी घेतली तर बाई उभंच आहे, बसून घ्या. चलो धन्यवाद. भारतीय जनता पार्टी शक्तिवंदन अभियान अंतर्गत आजचा मंगेशदादांच्या माध्यमातून आजचा सुंदर असा सोहळा रंगतो खेळ रंगाला पैठणीचा, अर्थात शिवनेरी फाउंडेशनच्या प्रतिभाताई चव्हाण यांच्या संकल्पनेतून आजचा सोहळा रंगतोय. सगळे बसून घ्या आता जागेवरती, इथला गोंधळ कमी करा. एक जण इथं उतरा रे कोणतर खाली, बसू द्या बसू द्या. ओ दादा बसू द्या ना दादा, ए दादा रे बसू द्या की रे, बसलेला बी का त्रास द्यायला लागले, बसू द्या आता. तर यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय मी. एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजू द्यात. नमस्कार, नाव काय तुमचं? यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होतीये. हा,
रत्ना अशोक जगताप.
रत्ना अशोक जगताप. एकदा पुन्हा रत्ना वहिनीसाठी टाळ्या वाजू द्यात. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, यांच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भैया लाजल्या, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. मी 21 जणींचा उखाणा घेणार आहे फक्त. महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर 5000 रुपये दंड आहे. आंबाड्याची भाजी कैस आहे, धानुरा कैस आहे, काँग्रेस कैस का? मी बी शिकतो आता भाषा तुमची. हा ऐरणी, हा इकडे बघा.
येणार. जन्म दिले माताने, पालन केले पित्याने,
पाताळ केले नाही का? हा, पालन केले पिथ्याने.
पालन केले पित्याने. अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
मेडिकल आहे का इथं? मेडिकल गोळ्या घेऊन ये, मी 2-4 खातो उंदराच्या. अरे पहिल्याच घासाला खायला लागला. थोडं लांब थांबा, लय क्लोज असलं की मला बी त्रास होतो. हा
अश्विनी नंदकिशोर खैरनार.
बरं, पुढं
राजहंस पक्षी पाहणाऱ्या हौशी, नंदकिशोर रावांचं नाव घेते सगळ्यांचं मनापासून काहीतरी.
वहिनी हे दावं बांधून घ्यावं लागेल आता. एकीचा सुद्धा उखाणा अजून कामाचा नाही झाला. हा नमस्कार.
कविता रवींद्र साळुंखे.
कविता रवींद्र साळुंके. पुढे
एक मंगेश दादांसाठी स्पेशल उखाणा.
माईक माझ्याकडेच राहू द्या, त्याचा माझं जम नाही अजून. हा
यमुनेच्या पाण्यावर ताजमहालची सावली, मंगेश दादांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात आहे, धन्यवाद. हा या, जेवले का?
हो.
बटाटा वडा खाल्ला?
नाही.
खायचा जीवाला हो, बारीक होत चालले तुम्ही, खात जावा जरा. हा ना थोडं. अरे काय काय बिचारीला फेटा बांधून चूक झाली.
रेखा प्रकाश चौधरी,
रेखा प्रकाश चौधरी. हा, कुठून आले तुम्ही?
मेवून बाऱ्याहून.
हा बोला.
दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंक्याच्या दिवशी.
धन्यवाद. बोला. तुम्ही तर असं वाटायला हळदीच्या कार्यक्रमाला आता नवरी घेऊन जायचे, ते पूर्ण पूर्ण दुल्हन सारखे बारीक पदर बिदर घेतले. लग्नात नाही का नवरी असे पाटावर पाय ठेवते? हा बोला.
जया रामदास पवार.
जया रामदास पवार. पुढे.
भाजीत भाजी मेथीची,
करपून गेली भाजी ती.
भाजीत भाजी मेथीची, रामदासराव माझ्या प्रीतीचे.
धन्यवाद. बिचारीनं स्त्रीलिंगी पुल्लिंगी पण मिसळून उखाणा घेतलाय. हा उखाणा पुरुषाचा आहे, महिलेचा नाहीये. हा या.
पूजा गणेश पवार.
पूजा गणेश पवार. पुढे.
केळीच्या पानावर केसरचा भात, भातात टाकते तूप. गणेशराव नाही नाही, गणेशरावांचं सूर्यनारायणसारखं रूप.
तुपासारखं रूप. क्या बात आहे, धन्यवाद. या, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत का? बरं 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 बरं. बिचारीला विचारलं कसे आहेत, तर म्हणे मी चांगली आहे. आम्ही कुठं म्हणलं वाईट आहे, चांगलेच आहे. बोला.
तुम्ही विचारलंच तसं.
हा बोला.
दिव्या सचिन साळुंके.
बचत गटाची मीटिंग खाली गेल्यावर चालू करा, आता बघू द्या.
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, सचिन रावांचं नाव घेते चंद्रकांत पाटलांची बालिका.
तुम्ही बालिका आहे, आता ह्यांना दोन चार बालिका व्हायचा टाइम झालाय, काय अवघड आहे. हा
नंदिनी गोरख राठोड.
नंदिनी गोरख राठोड. फक्त गोंधळ कमी करा, सगळ्यांना हसवायची जबाबदारी माझी, मी फक्त हसवतो, काळजी करू नका. हा
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे,
आता ऊन पडलंय.
गोरखरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
हा बोला.
माझे नाव श्रीमती रुपाली चेतन निकम.
माझे नाव क्रांतीनाना माळेगावकर. या प्रतिभाताई मंगेश चव्हाण. बोला पुढं.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, चेतनरावांचं नाव घेते आज या हळदी कुंकवाच्या दिवशी.
ते भवानी आणि हळदी कुंकवाच्या दिनी म्हणायचे, पण ती बिचारी गेली बावरून समोर उभारल्यावर. बोला.
दामिनी संदीप पाटील.
दामिनी 4:30 वाजता लागायची आमच्या टीव्हीला, आम्ही असं शटर लावून उघडून बघायचो. विश्वास. दामिनी.
जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात. दादासाहेब आणि ताईसाहेबची जोडी बघून सगळेच जण म्हणतात क्या बात क्या बात क्या.
क्या बात क्या बात क्या बात, हैसला. हा
अर्चना किरण सिंग देवरे.
देवरे. पुढे. तुमचं पार्लर वगैरे आहे का हो? नाही, मेकअप चांगला बसलाय हो, म्हणजे फाउंडेशन वगैरे हल्लं नाही काही. हां, नाही तर काय काय जणीचं आता फाउंडेशन असं खाली येणार आहे थोड्या वेळानंतर. हां इकडे बघा,
स्टीलच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, किरण रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
अरे खडे आणि पुढे मान कापूनची काही गरज आहे का? ते काय होतं, हे मोबाईलला बघतात ना, असं अचानक समोर आले की बावरून जातात. अहो माझा प्रोग्राम कोणी कोणी पाहिला हातवर करा बरं. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, मला कोण कोण ओळखते? होम मिनिस्टर हा का? एवढे सारे लोक प्रोग्राम बघते, मोबाईलला जास्त बघतात. या हां तुम्ही बी आहे? वा वा वा.
शीतल सतीश पाटील.
शीतल सतीश पाटील. हां
मला नाव नाही येत.
मग शिवे द्या, काहून असे करून राहिले, काहीतरी करा, पण करा. हां
द्राक्षाच्या वेल त्रिकोणी पान.
टिंबटिंबांचं नाव घेते. हां ते दिसायला लय छान.
सतीश पाटील म्हणाले छान.
हां बोला.
विशाखा शुभम चौधरी.
विशाखा शुभम चौधरी. पुढे.
तुम्ही आलात म्हणून आजचा दिवस आहे खूप खास. शुभमरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
क्या बात, वा वा. बया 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 बया, गजरा बिजरा ते पदर बिदर ये नको नको नको. गजरा ए प्लास्टिकचा आहे गजरा, एवढा गजरा आहे म्हणलं असं का हालायला लागले? काय नाव आहे?
चंदा सुभाष पवार.
चंदा. ओके. हा
समुद्रात सोडली सोने,
ए मॉन्टाज घे ना. ए राजा हेडफोन काढून ठेव, कळतंय मला. हा
समुद्रात सोडली सोन्याची नौका, सुभाषरावांचं नाव घेते सर्वजणी ऐका.
ऐकलं. येस. तुम्ही हर्षल भाऊ चौधरीची कडच्या ना? हा बघा. हा
हर्षा स्वप्नील जाधव.
ते वहिनी असं करा ना, असं ते. अ हे लय भारी असतं. हे बघा ह्यांचं असं खाली आलं, हे सिंगल आलं ना, असं हे असं आलं ना, आणि ज्याने ज्याने स्ट्रेटनिंग केलं ना, स्ट्रेटनिंग हे बघा ह्यांचं सारखं. आणि ज्यांनी ॲब्रो केले का ॲब्रो, ती तर बिचारी. हा
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत.
ते कामाला गेले, मला नाही करमत.
नाही, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, माझ्या रावांचं नाव घ्यायला मी नाही शरमत.
वा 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 वा. इकडे या आता. हा बोला.
गरज नाही.
करजले ना? कधी करजले असं?
सृष्टी राजगुरू निकम.
सृष्टी राजगुरू निकम. हा
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, आदित्यराव आणि सृष्टीची लाखात एक जोडी.
क्या बात आहे. हा किती वाजलेत वहिनी दाखवा जरा. तुम्ही जर घड्याळातलं ह्याने जर टाइम सांगितलं तर ह्यांना 10,000चं बक्षीस.
टाईम. अहो ते आता काय झालंय, ताईला बघू द्या, ते अँड्रॉइड घड्याळ आलेत ऑनलाईन, त्याची काय चार्जिंग नाही टिकत. घरनं लावणारे इथेच तर जाते संपून. मग काय नाही, असं घड्याळ बिड्याळ घालायची, अशी पर्स घ्यायची, ते बंदच पडलं ना बोंबललं. नाहीतर ते काय करतं माहिती आहे का, मोबाईल स्विच ऑफ झाला की हे बी बंद पडतं, टायमिंग चेंज होतं, ती बिचारी उगं दाबत बसती त्याला. हां,
टाइम झाला 1:10.
तुमचं नाव सांगा.
रुचिता मंगेश सेंदाने.
हां, उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, मंगेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हां, या.
विद्या हेमंत पाटील. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, हेमंत पाटलांचं नाव घेते सात जन्मासाठी.
दीपाली योगेश कापडणे.
कुठं सापडले? काय ते काहीच कळलं नाही.
दीपाली योगेश कापडणे.
बरं, हां.
मोठा कापडणे परिवार, चार जेठ जेठानी. मोठा कापडणे परिवार, चार जेठ जेठानी.
सगळ्यांना भाजपला मत करायला सांगा.
योगेश रावांचं नाव घेते, आज मीच जिंकणार पैठणी.
वा, धन्यवाद.